स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची निर्घृण हत्या केली. मग ती निर्घृणता, क्रूरता ही समाजासमोर आली गेली, ती म्हणजे सोशल मीडियाच्याद्वारे. सोशल मीडियाच्याद्वारे ती निर्घृणता जी आहे, जी क्रूरता आहे, ती समाजासमोर आली आणि त्याच्या मागटले जी काही क्रूर चेहरे आहेत ती समाजासमोर आली. आता ती येण्याचं कारण माहिती आहे तुम्हाला? तर संतोष भैया देशमुख यांचं जे पोस्टमार्टम करायच्या आधी त्यांच्या शरीराचे फोटो काढले गेले आणि ती फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले गेले. आता ती फोटो काढणारे कोण होते? तर डॉक्टर अशोक थोरात. <coughs> डॉक्टर अशोक थोरातांनी संतोष भैया देशमुखांचं पोस्टमार्टम करायच्या आधी ती फोटो काढले आणि ती फोटो व्हायरल केली. आणि तिथल्या जी स्थानिक आमदार आहेत सौ मुंदडा यांनी एक विधानसभेत थोडं दुसऱ्याच विषयावर मन विचलित केलं गेलं, पण डॉक्टर अशोक थोरात यांना निलंबित केलं. ह्या भाजपच्या आमदार आहेत बरं का सौ मुंदडा. मग डॉक्टर अशोक थोरात यांना निलंबित करण्यात आलं. आता हेच कारण असू शकतं त्यांना निलंबित करण्याचं, की त्यांनी फोटो काढून समाजासमोर जे काही सत्य आहे ते आणलेलं आहे. संतोष भैया देशमुखांना किती निर्घृणपणे मारलं ही समाजासमोर आणलं, त्यांच्या फोटोमुळे ही समाजाच्या लक्षात आलं की त्यांना किती मारलं गेलेलं आहे. आणि आज बुधवार, त्यासाठी धरणे आंदोलन केलंय की त्यांचं निलंबन तात्काळ मागं घ्यावं. आणि मी आशा करते की त्या आंदोलनात जास्तीत जास्त सहभागी होणं गरजेचं आहे, कारण संतोष भैया देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. ती हत्या कशासाठी झाली? तर एका बौद्ध धर्मातल्या वॉचमनला हानमार करण्यात आली खंडणीच्या प्रकरणातून. आतमध्ये जात असताना थांबवलं गेलं म्हणून त्यांना हानमार करण्यात आली आणि ती होते संतोष भैयाच्या गावचे, म्हणून संतोष भैयानं जाऊन जाब विचारला की त्याला का मारहाण करण्यात आली आणि त्याची शिक्षा म्हणून ह्या लोकांनी संतोष भैयाला अशा इतक्या घाणेरड्या प्रकारे मारलं. व्हॉट्सअप ग्रुपवर, व्हिडिओ कॉलवर ही सगळे प्रकार व्हायरल केले. आणि एवढं होऊन सुद्धा सरकार, आता पुढचं बोलायची गरजच नाही, असू देत, पण ही अशोक थोरात यांनी जे केलं, फोटो काढले, व्हायरल केले, हे चुकीचं केलं वाटतं का? आज अशोक थोरातांच्या जे डॉक्टर अशोक थोरात आहेत त्यांनी जी पोस्टमार्टमच्या आधी काढलेले फोटो आहेत त्या फोटोमुळं आज आपल्या लक्षात आलेलं आहे की बाबा किती अन्याय झालाय, किती हलाल करून मारलेलं आहे, कशा प्रकारे मारलेलं आहे. जर अशोक थोरात सरांनी फोटो नसते काढले तर ही कदाचित समाजाच्या लवकर लक्षात आलं नसतं.
म्हणून म्हणते की अशोक थोरात यांचं जे त्यांना निलंबित केलेलं आहे त्याचं स्पष्ट कारण द्यावं आणि त्यांची निलंबन वापस घ्यावी. कारण एखादा व्यक्ती नाही घाबरता जर कुठली सत्य बाजू मांडत असेल, सत्यता बाहेर आणण्याचा प्रयत्न केला असेल, तर त्याचा आवाज दाबण्याचं काम हे लोक करत आहेत. का तर आता डॉक्टर थोरातांचं निलंबन झालं, मग दुसऱ्या वेळेस जर असा कुठं अन्याय झाला तर दुसरा एखादा सत्य व्यक्ती पुन्हा त्याच्यात पडणार नाही का? तर बाबा त्या अशोक थोरातांनी असंच फोटो काढले होते, ते फोटो व्हायरल झाले आणि त्यांना निलंबित करण्यात आलं. आपण कशाला कुणाच्या मध्ये पडा हे आणि बरोबर आहे, कारण आपण कष्ट करून खाणारे लोक आहेत, त्यामुळे त्या गोष्टीला घाबरतोयच. म्हणून फक्त एकच सांगायचंय की सत्याच्या मार्गाने चला, अन्याय होत असेल तर बघत बसू नका, योग्य वेळी योग्य निर्णय घ्या.